श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या शनिवारी आलेली आहे पौष महिन्यातील षटतिला एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा, अमावस्यासह प्रदोष, एकादशी आणि चतुर्थी या सर्व दिवसांना आध्यात्मिक महत्त्व आहे. या दिवशी आपण व्रतवैकल्य करत असतो आणि पूजा विधी करत असतो. त्यातल्या त्यात एकादशीला भगवान श्री विष्णूंची विशेष आराधना केली जाते. वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशा येत असतात आणि त्यातल्या प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगळं आहे. शास्त्रानुसार एकादशीचं व्रत सर्वात महत्त्वाचं आणि मोठं मानलं गेलं आहे. एकादशीच्या तिथीला श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला इच्छित फळसुद्धा प्राप्त होतं. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी असं म्हटलं जातं आणि याच दिवशी षटतिला एकादशीचं व्रतसुद्धा केलं जातं. षटतिला एकादशीला भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते आणि याच दिवशी भगवान विष्णूंना तीळ अर्पण करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि षटतिला एकादशीला तिळाचं दान करणं आणि सेवन करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे आपल्या जीवनातल्या सर्व समस्या दूर होतात. वैदिक शास्त्रानुसार एकादशीचं व्रत हे श्रेष्ठ व्रत मानलं गेलं आहे. एकादशी या व्रताचा परिणाम हा थेट व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या मन आणि शरीरावर होत असतो. यामुळे चंद्राचा नकारात्मक परिणाम हा रोखला जातो. या व्रतामुळे ग्रहांचे दुष्परिणाम बऱ्याच अंशी कमी होतात. षटतिला एकादशीला तिळाचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही तिळाचं दान करू शकतात आणि तसंच श्रीहरी विष्णूंना या दिवशी तिळाचा नैवेद्य दाखवणं खूपच शुभ मानलं जातं. षटतिला एकादशीला भगवान विष्णूंना तीळ अर्पण केल्याने आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. षटतिला एकादशीचं व्रत करणाऱ्या व्यक्तीने तिळाचं उटणं लावून आणि पाण्यामध्ये आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घालून त्याने स्नान करावं. षटतिला एकादशीच्या व्रताची कथा ऐकल्यानंतर तिळाने तर्पण केल्यावर आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. असं म्हटलं जातं की षटतिला एकादशीला जास्तीत जास्त तिळाचा वापर केल्याने आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होते आणि तसंच एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीला पापांपासून मुक्ती मिळते. असं सुद्धा मानलं जातं की षटतिला एकादशीचं व्रत केल्याने, षटतिला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत केल्याने मनुष्य निरोगी राहतो आणि त्याच्या सर्व पापांचा नाश होतो. षटतिला एकादशीला षटतिला हे नाव पडले आहे कारण या दिवशी तिळाचा वापर हा अनेक प्रकारे केला जातो. षटतिला एकादशीला तिळाचं दान करणं, तिळानं स्नान करणं, तिळानं हवन करणं आणि तीळ हे सेवन करणं हे अत्यंत शुभकारक आणि पुण्यकारक मानलं गेलं आहे. तिळाचं दान केल्याने माणसाला अन्न, पैसा आणि समाधान मिळते आणि षटतिला एकादशीचं व्रत केल्याने आपली आध्यात्मिक प्रगती होत असते. तर याप्रमाणे षटतिला एकादशीला तिळाला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे या एकादशीला आपण तिळाचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आणि षटतिला एकादशीला हा तिळाचा अत्यंत प्रभावी उपाय आपण केल्याने आपल्यावर विष्णू कृपाही होत असते आणि विष्णू कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आणि तसंच हा उपाय केल्याने आपल्या घरातलं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती सांगणार आहे की उद्या षटतिला एकादशीच्या दिवशी हा एकवीस तिळाचा अत्यंत प्रभावी उपाय हा आपल्याला कसा करायचा आहे आणि केव्हा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. षटतिला एकादशीची तिथी ही चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकादशीची तिथी ही पंचवीस जानेवारीला शनिवारी रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. आणि म्हणूनच उदया तिथीनुसार आपल्याला शनिवारी म्हणजेच उद्या पंचवीस जानेवारीलाच षटतिला एकादशी ही साजरी करायची आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या नामांचा जप केल्याने सर्व पापांचा नाश होऊन आपल्याला पुण्य प्राप्त होते. त्याचबरोबर जपमाळ घेऊन पूर्ण भक्तिभावाने विष्णूंच्या नामाचा जप केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकटे नष्ट होतात, आपल्या घरात सुखसमृद्धी येते, आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू लागतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तीळ हे अत्यंत पवित्र मानले जाते आणि या तिळालाच दारिद्र्यनाशक असं सुद्धा मानलं जातं. आणि ज्या घरामध्ये विशेष तिथीवर तिळाविषयी विशेष उपाय केले जातात तर त्या घरातील दारिद्र्य, गरिबी दूर होते. आणि म्हणूनच उद्या षटतिला एकादशीला आपल्याला तिळासंबंधित हा महत्त्वपूर्ण उपाय करायचा आहे आणि त्यासाठी उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि सर्वात आधी आपलं स्नान आपल्याला करायचं आहे आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ हे टाकायचे आहेत किंवा मग तुम्ही तुमच्या शरीराला तिळाचं उटणंसुद्धा लावून आंघोळ करू शकतात. षटतिला एकादशीला पांढरे तीळ टाकून त्या पाण्याने आपण आंघोळ केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि तसंच आपल्या सर्व इच्छा मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. त्यामुळे उद्या आपण आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपली नित्याची देवपूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जर श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे आणि श्रीहरी विष्णूंची मूर्ती आपल्याकडे नसेल तरीसुद्धा बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते. तर उद्या षटतिला एकादशीला आपण बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक हा करायचा आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला त्या पाण्यामध्ये तिळाचा वापर करायचा आहे. तीळ मिश्रित पाण्यानेच आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. असं केल्याने आपल्याला विष्णू कृपाही प्राप्त होते आणि आपल्या सर्व पापांचा नाश होतो.
अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंना तिळाचा नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे. पांढऱ्या तिळाचा नैवेद्य आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंना दाखवायचा आहे. आणि नैवेद्य म्हणून ठेवलेले हे पांढरे तीळ तुम्ही संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. मकर संक्रांतीला जितकं महत्त्व तिळाला दिलं जातं तितकंच महत्त्व षटतिला एकादशीला सुद्धा तिळाला दिलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे पांढरे तीळ हे टाकायचे आहे. तुमचे पिण्याच्या पाण्याचा माठ असेल किंवा हंडा असेल किंवा जे कुठलं भांडं असेल त्या भांड्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ हे टाकायचे आहे आणि ते पाणी तुम्हाला उद्या प्यायचं आहे. आणि तसंच आपल्या मनातली कुठलीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती खूप दिवसांपासून पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि तसंच प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील संकट, अडचणी, समस्या, दारिद्र्य दूर होण्यासाठी आपल्याला उद्या एकवीस तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. कधी कधी खूप प्रयत्न, कष्ट, मेहनत घेऊन सुद्धा आपली इच्छा पूर्ण होत नाही, आपल्याला अपेक्षित यशप्राप्ती मिळत नाही आणि हवी तशी अर्थप्राप्तीसुद्धा होत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठीच उद्या आपल्याला हा एकवीस तिळाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि हवी तशी अर्थप्राप्तीसुद्धा होईल. तुमचं दारिद्र्य दूर होऊन तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि तुमच्या संपूर्ण घराची प्रगती होईल. तर सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि श्रीहरी विष्णूंची किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेकसुद्धा करायचा आहे. आणि त्यानंतर एकवीस पांढरे तीळ हे आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर या एकवीस तिळामधला एक तीळ हे आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हा एक तीळ आपल्याला श्रीहरी विष्णूंना किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला अर्पण करायचा आहे आणि नंतर पुन्हा दुसरा तीळ आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून तो तीळ पुन्हा आपल्याला श्रीहरी विष्णूंना किंवा बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे. तर याप्रमाणे एकवीस वेळा हा मंत्र म्हणून एकवीस तीळ हे आपल्याला श्रीहरी विष्णूंना किंवा बाळकृष्णांना अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या मनामध्ये असलेली इच्छा पूर्ण होण्यासाठी श्रीहरी विष्णूंना, बाळकृष्णांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्याला पूर्ण एकवीस तीळ हातामध्ये घेऊन एकवीस वेळा हा मंत्र म्हणून ते एकवीस तीळ विष्णूंना अर्पण करायचे नाहीयेत, तर एक एक तीळ आपल्या हातामध्ये घेऊन दरवेळेस हा मंत्र म्हणून ते तीळ आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि हे एकवीस तीळ अर्पण केल्यानंतर दिवसभर आपल्याला तिथेच राहू द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी हे एकवीस तीळ आपल्या घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहेत. आणि तसंच षटतिला एकादशीला तिळाचं दान करण्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही यथाशक्ती तीळ हे दान करा किंवा तिळापासून बनलेले पदार्थ जसं की तिळाचे लाडू हे सुद्धा तुम्ही यथाशक्ती गरीब गरजू व्यक्तींना नक्की दान करा. यामुळे तुम्हाला खूपच पुण्य हे प्राप्त होईल. तर याप्रमाणे उद्या षटतिला एकादशीला एकवीस तिळाचा अत्यंत प्रभावी हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.